बरेच होतकरू उद्योजक म्हणजे एस्पेशली मी कॉलेज कॅम्पसमध्ये जातो त्यावेळी विचारतात की सर, कुठला बिझनेस करायला पाहिजे सांगा, कुठल्या सेक्टरमध्ये करायला पाहिजे सांगा, आम्ही करायला तयार आहोत. आणि मी त्यांना प्रामाणिकपणे सांगतो की ही चुकीची सुरुवात आहे. तुम्ही असा कुठल्याही सेक्टर जो आत्ता सक्सेसफुल आहे त्याच्यामध्ये बिझनेस करणं, अशा पद्धतीने बिझनेसकडे बघू शकत नाही. बिझनेस करताना मुळातच तुम्हाला तुमचा सेन्स ऑफ पर्पज, एखादा प्रॉब्लेम तुम्हाला जर का सॉल्व्ह करायचा असेल तर तो कुठला सॉल्व्ह करायचा, तो तुम्हाला का सॉल्व्ह करायचा आहे आणि तुम्ही तो कुठल्या योग्य पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकाल, तुमच्यामध्ये काय इनर टॅलेंट आहेत ज्याच्या तुम्ही त्याच्याशी जोडू शकता, या 2-3 गोष्टी अत्यंत इम्पॉर्टंट आहेत. मी परत परत लोकांना असं सांगतो की सेक्टर कुठलाही असू शकतो. तुम्ही साधा वडापावचा बिझनेस पण तुम्ही त्याचा मोठा मॅकडॉनल्ड करू शकता, तुम्ही टीचिंगचा बिझनेसचा पण तुम्ही उद्या मोठा फिजिक्सवाला करू शकता. परंतु तुम्हाला कशामध्ये पॅशन आहे, कशामध्ये पर्पज आहे आणि कुठल्या स्किल्स तुमच्यामध्ये आहेत ज्याला तुम्ही ॲम्प्लिफाय करू शकता, अशा पद्धतीने तुम्ही बिझनेसकडे बघणं गरजेचं आहे. Sector is not important. तुम्ही म्हणतात ना, आपण मराठीमध्ये म्हणतो की जिथे लात मारीन तिथे पाणी काढीन. तुम्हाला जर का एखाद्या गोष्टीची आवड असेल आणि तुम्हाला ते स्किल असेल तर तो बिझनेस तुमच्यासाठी योग्य आहे.